श्री स्वामी समर्थ.
आज आपण निघालो आहोत अष्टविनायकाचे darshan करायला. Ashtavinayak म्हणजे 8 ganpati. swayambhu मूर्ती असलेले हे 8 देवस्थाने म्हणजे morgaon चा Mayureshwar, siddhatekचा श्री Siddhivinayak, theur चा श्री Chintamani, ranjangaon चा Mahaganapati, ozarचा Vigneshwar, mahadचा Varadavinayak, pali चा Ballaleshwar, lenyadriचा Girijatmaj. siddhatekचा श्री Siddhivinayak ही एकमेव मूर्ती उजव्या सोंडेची आहे. मंदिर फार पूर्वीपासून होते, पण 18व्या शतकात ते नव्याने बनवले गेले. आता आपण जाऊया theur च्या श्री Chintamani मंदिरामध्ये. मंदिराचे मुख्य द्वार छोटे असले तरी आतून मंदिर खूप मोठे आहे. Chintamaniचे darshan व्यवस्थित झाल्यानंतर आम्ही निघालो आहोत ranjangaonला, ranjangaonच्या श्री Mahaganapatiचे darshan घ्यायला. आता आपण आलो आहोत ranjangaonला श्री Mahaganapatiचे darshan घ्यायला. ranjangaonचे गणपतीचे मंदिर 9व्या आणि 10व्या शतकात बनवले गेले होते. गणपतीच्या मंदिराच्या शेजारी इतर सुद्धा छोटे मंदिर आहे, तसेच मोठे दीपस्तंभ सुद्धा आहेत. ranjangaonच्या Mahaganapatiचे darshan घेतल्यानंतर आपण निघालो आहोत ozarला श्री Vigneshwaraचे darshan घ्यायला. श्री Vigneshwaraचे मंदिर हे कुकडी नदीच्या किनारी आहे. मंदिराच्या बाहेर दोन मोठे द्वारपाल आहेत. ozarच्या Vigneshwaraचे darshan झाल्यानंतर आम्ही निघालो आहोत mahadला Varadavinayaकाचे darshan घ्यायला. mahadच्या Varadavinayaकाची मूर्ती डाव्या सोंडेची आहे. मंदिराजवळील तलावामध्ये 1690 साली ही मूर्ती सापडली व 1725 साली मंदिर उभारण्यात आले. Varadavinayaकाचे darshan घेतल्यानंतर आपण आलो आहोत paliला श्री Ballaleshwaraचे darshan घ्यायला. Ballaleshwaraचे मंदिर 1640 साली उभारण्यात आले. आता आपण आलो आहोत lenyadriला श्री Girijatmaj मंदिराकडे. lenyadri हे डोंगरावरचे एकमेव Ashtavinayak मंदिर आहे, ज्याच्या 300हून अधिक पायऱ्या आहेत. डोंगराचा दगड कापून गिरिजात्मकाचे मंदिर बनवण्यात आले. अशा प्रकारे आपले Ashtavinayak चे darshan सकारात्मक ऊर्जेने पूर्ण झाले. आशा करते तुमचे सुद्धा darshan लवकर होवो.